नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरल्या घोसाळ्याची भाजी. हे चवीला अप्रतिम भाजी लागते आणि करायलासुद्धा अगदी सोपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण सर्व करून घेऊया ही भाजी. अशी मस्त झाली आहे भाजी आपली गिलक्याची. भरली घोसाळी बनवण्यासाठी मी इथं 250 ग्राम घोसाळे घेतलेले आहेत, म्हणजेच पावशेर घेतलेले आहेत. असे कोवळे घोसाळे आहेत. घोसाळ्याची भाजी आणि भजे खूप छान लागतात. या अगोदर मी भज्याची रेसिपी आणि सुक्या भाजीची रेसिपी टाकलेली आहे घोसाळ्याची. याला गिलकेसुद्धा म्हणतात. व्यवस्थित याला धुवून घेतलेला आहे मी. त्यासाठी लागणार आहे कोथिंबीर आपल्याला. इथं मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी भाजून. इथं 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा जिरं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. आता फोडणीचं साहित्य बघूया आपण. फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता, पाव चमचा हळद, हिंग लागणार आहे पाव चमचा आणि तेल लागणार आहे. आता सुरुवातीला आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला शेंगदाणे भाजून घेतलेले, खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला, लसूण, जिरे आणि कोथिंबीर घालायची यामध्ये. आता याचं का आपल्याला न पाणी घालता वाटण करून घ्यायचं आहे. प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे न पाणी घालताच. एका बाउलमध्ये हे वाटण काढून घेऊया आपण. एका बाउलमध्ये वाटण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला गरम मसाला, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि थोडंसं मीठ घालायचं आहे यामध्ये. त्यानंतर यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. ते व्यवस्थित आपल्याला हातानं मसाला मिक्स करायचा आहे. व्यवस्थित मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आता लगेचच आपल्याला घोसाळे कापून घ्यायचे आहेत. आता आपल्याला घोसाळे कापून घ्यायचे आहेत. यावरची साल काढायची गरज नाही, एकदम असे कोवळे घोसाळे आहेत. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही काढू शकता साल. आता याचे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत घोसाळ्याचे. आता आपल्याला अशा प्रकारे कट द्यायचा आहे एक साईडकडून घोसाळ्याला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे, अशा प्रकारे.
आता सगळे घोसाळे आपल्याला अशा प्रकारेच कापून घ्यायचे आहेत. आता हा बनवून घेतलेला मसाला आपल्याला ह्या घोसाळेमध्ये भरायचा आहे. व्यवस्थित यामध्ये आता असा दाबून मसाला भरायचा आहे यामध्ये. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, असा मस्त दाबून मसाला भरलेला आहे. सगळ्या घोसाळेमध्ये आपल्याला अशा प्रकारेच मसाला भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दाबून भरायचा आहे. तर सगळ्या घोसाळेमध्ये आपल्याला अशा प्रकारेच मसाला भरून घ्यायचा आहे. प्रकारे मी सगळ्या घोसाळेमध्ये मसाला व्यवस्थित भरून घेतलेला आहे. एवढा मसाला शिल्लक राहिलेला आहे. हा मसाला आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला मोहरी. मोहरी आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायची आहे. व्यवस्थित फुललेले यामध्ये घालायचे आपल्याला जिरे, हळद, हिंग, कढीपत्ता, व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला राहिलेला मसाला. मसालासुद्धा आपल्याला व्यवस्थित 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिला होता, त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे आपला मसाला जळणार नाही आणि व्यवस्थित परतला जाईल मसाला आपला. आता याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. पाणी घातल्यामुळे व्यवस्थित आपला मसाला शिजला जातो. मसाला व्यवस्थित आपला शिजलेला आहे. त्याचं तेल सेपरेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये घालायचे आपल्याला मसाला भरलेले घोसाळे घालायचे आहेत. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आहेत खालच्या मसाल्यामध्ये. वरतून सुद्धा मसाला व्यवस्थित आपल्या घोसाळ्याला लागला पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण अगोदरसुद्धा मसाल्यामध्ये मीठ घातलेलं होतं, थोडंसं मीठ घालायचं आहे.
मस्त मसाला लागलेला आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवून 2 मिनिट व्यवस्थित याला वाफ काढून घ्यायची आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनिट मी यावर झाकण ठेवलेलं होतं. बघू शकता वाफेने ह्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. थोडेसे शिजलेले सुद्धा आहेत आपले घोसाळे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे एक ग्लासभर. तर हे पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे मी. जास्त पातळ पण करायची नाही आपल्याला भाजी. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला 6 ते 7 मिनिट हे भाजी शिजवून घ्यायची आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला 1 ते 2 वेळेस चेक करायची आहे भाजी. 6 ते 7 मिनिट ही भाजी शिजवून घेतलेली आहे. मी मध्ये 2 वेळेस चेक केलेली होती भाजी, व्यवस्थित त्याला हलवून घेतलेलं होतं. अशी मस्त झालेली आहे. कलरसुद्धा असा मस्त आलेला आहे आणि चवीलासुद्धा भन्नाट लागते भाजी. तुम्ही हे भाजी पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते ही भाजी. न आवडणारेसुद्धा हे भाजी आवडीनं खातील एवढी टेस्टी लागते अशा प्रकारे केलेली भाजी. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.